दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना कथित दारू धोरण घोटाळ्याप्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. त्या अटकेच्या निषेधार्थ 22 मार्च रोजी आम आदमी पक्ष व ईव्हीएम हटाव देश बचाव कृती समितीच्या कार्यकर्त्यांनी राजकमल चौकात निषेध आंदोलन केले. आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांना निवडणुका जाहीर झाल्यानंतर आचारसंहिता लागल्यानंतर सक्त वसुली संचालनालयाने गुरुवारी रात्री अरविंद केजरीवाल यांच्या घराची झाडाझडती घेऊन त्यांना अटक केली. या घटनेमुळे संपूर्ण भारतभर आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त करत केंद्रातील भाजप सरकार पदाचा दुरुपयोग करीत असल्याचा आरोप केला आहे. निवडणुका जाहीर झाल्यानंतर आचारसंहिता लागल्यानंतर एका राष्ट्रीय पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षाला अटक करणे ही हुकुमशाहीचे लक्षण आहे, असा आरोप आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. जिल्हा संघटक महेश देशमुख, आप युवा आघाडी माजी अध्यक्ष नागेश लोणारे, मोहम्मद अफसर, नईम शेख, डॉक्टर भारती जाधव, रेखा हजारे, रामेश्वर स्वर्गे, डॉक्टर शेखर बिल्लेवार, आशिष देशमुख, वसंत पाटील, प्रमोद कुचे, सुरेंद्र उमाळे, प्रवीण काकड, नितीन नवले, संतोष रंगेसह ईव्हीएम हटाव देश बचावचे कार्यकर्ते व आप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इलेक्ट्रॉल बॉन्ड संदर्भात जी काही माहिती जनतेपर्यंत चालली आहे तिला रोखण्याकरता हा एक षडयंत्र केंद्र सरकारच्या माध्यमातून केला आहे. ते केंद्र सरकारच्या याच्यामुळे दिशेने बिल्ली खंबा नोचे अशी परिस्थिती आहे. त्यांना आपली परिस्थिती माहीत पडली आहे की 400 पार कोणत्या परिस्थितीत जाऊ शकणार नाही आहे. म्हणून हे षडयंत्र करून विरोधी पक्षांच्या नेत्यांना जेलमध्ये टाकणे आणि त्यांच्या कुटुंबाला आणि त्यांना त्रास देणे हा एकमेव धंदा या सरकारने उचलला आहे.
Vidarbha news bureau, Amravati.